Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you Darshana. Happy birthday to you. Hi guys, welcome to my vlog. आज आहे दर्शनाचा बर्थडे आणि आम्ही आलो आहोत सगळे birthday celebration करायला. सो बघूया आता, सगळे आतमध्ये गेले ऑलरेडी, आम्हीच राहिलेलो लास्ट. सो टीम इथे बसलेली आहे. Birthday, happy birthday, happy birthday तुला वाढदिवसा तुला खूप खूप शुभेच्छा. हे ब्रो, हे ब्रो, हे ब्रो. सो आमची मंडळी सगळी इथे बसली आहे, बघू शकता. हाय गाईज, से हाय.
हे माझा बर्थडे यार.
अरे हा हिचा बर्थडे विसरलोच मी. बर्थडे गर्ल ड्रेसअप बघूया बर्थडे गर्लचा.
गिफ्ट कधी द्यायचंय? आताच देऊन टाकायचं. ए मनोज.
Happy birthday. So आमची सगळी चिल्लर पार्टी इथे बसलेली आहे. Hi guys, say hi, say hi, hi, hi. टग you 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 you. So already खाणं सुरू झालेलं आहे. काय पुढे टाकलू? ए माटो, ए मग काय बोलतेस? कितवा बर्थडे तुझा? कसं वाट तुला?
फर्स्ट बर्थडे मला खूप छान वाटतंय आज. बट माझ्या बर्थडेला सगळे आले, so I am so much happy.
So काय प्लॅनिंग काय, काय स्पेशल काय?
एवढंच करू शकते मी.
येतोय. सो आता गिफ्ट द्यायचा प्रोग्राम आहे. Happy birthday,
Happy birthday.
इकडे बघ. Happy birthday.
मला पण कोणाला होतं मटण?
असं बोल.
नाही, दोन सांगितलेले बघ.
ड्राय नूडल्स मागून चांगलं काम केलं.
चांगलं काम केलंय मी. एक नंबर, एक नंबर.
मजा आहे आणि सूप जे मागवलंय.
कसं आहे जेवण, कसं आहे?
टेस्टी आहे. सुरुवात चांगली आहे, एक नंबर.
अर्चू, जेवला तू? जेवला?
छान आहे. मी सांगतो.
चला.
मटन पाया सूप सांगितलंय ना.
दोघांनी हा चला, व्हेरी गुड. तर मंडळी, आता आपण cake cutting करणार आहोत. तर केक आणलेले आहेत. हे चलो गाईज, फास्ट. सो बर्थडेचे केक रेडी झालेले आहेत आणि बर्थडे गर्ल पण आहे इथे.
बार बार दिन ये आहे.
तर सगळे उभे राहिले का? आले का सगळे? घ्या.
पाया सूप आहे तुझं पाया सूप आहे ना?
हा, उधर नको राहू.
ए चला चला लवकर या, चला बजा. ए चल चल कटिंग.
उधर उधर लास्ट में दो चेअर.
सॉन्ग नाही आहे का? सॉन्ग अंकल, सॉन्ग
हे रिअल आपण घेऊन टाकते मध्येच.
स्पीकर गंध दर्शना.
दर्शन दर्शना.
अरे ते गाणार.
गाणं
नको राहू, इथे राहा.
केकचा पण काढ ना, दे मी काढते.
थांब थांब थांब.
हा, मला छान साईडला हो आई.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, हजारों साल मेरी है आरज़ू.
मोरया.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Darshana, happy birthday to you.
Thank you so much.
मला केक भरू दे पहिला तिला. थांबा थांबा थांबा.
लाडू माना.
काय केलं?
सायलीला रंगवा.
नाही नाही, केक तोंडाला लावायचा नाही, तो खायचा.
सो cake cutting झालेलं आहे आता. आता थोडं आम्ही आता खायचं सुरुवात करतो. हे ऑर्डर द्या काय पाहिजे ते. आता हाना जरा सांगणे, हाना हाना. न्यासा फिनिश कर फास्ट सूप. तुझ्या अजून आयटम येत आहेत भरपूर. काय काय मागवले अजून तू? लॉलीपॉप मग हा
Thank you so much सगळ्यांना.
ठीक आहे, चल आता आम्ही पार्टी करतो.
अंकल.
सो मटन पाया सूप आलेला आहे. आता जरा ताव मारतो मटन पाया सूपवर. कसं आहे सांगतो तुम्हाला, टेस्ट करून. मस्त आहे. सो सेकंड मेनू आलेला आहे आमचा. फर्स्ट मेनू आमचा पाया सूप होता. हे आहे चिकन तंदूर लॉलीपॉप. आर्या नक्की फुल ऑन आहेत सगळे, फुल ऑन आहेत. Hi guys, hey guys, say hi. So second dish आलेलं आहे चिकन सोनाली कबाब. इकडची स्पेशालिटी आहे, त्याच्यामध्ये स्टफिंग केलेलं आहे चांगल्यापैकी. बघा याच्यामध्ये काय काय स्टफिंग केलं आहे सांग.
चिकनच्या रोलमध्ये काजू आणि चीजचं स्टफिंग केलं, मस्त.
हां, ओ व्हेरी गुड. सोडतो मला कसं आहे आता.
नाईस. हे जेवण छान आहे ना इकडचं?
हा, टेस्टी आहे food.
टेस्टी आहे ना food? सो मी रिकमेंड करतो तुम्हाला.
म्हणजे ना अशी प्रत्येक डिश थोडी वेगळी लागते नेहमीपेक्षा. म्हणजे आता लॉलीपॉप पण आले ना, ते नॉर्मल लॉलीपेक्षा तंदूर लॉलीपॉप होते आणि मस्त ज्युसी होते. असं उगाच एक्स्ट्राचं कोटिंग नव्हतं. आणि हे पण मस्त आहे, सोनाली कबाब.
सोनाली कबाब पण छान.
काय खाते, काय खाते? निघाला नाही, आता वरच्यावरच पडला.
न्यासा.
ते दुसऱ्या मुलीने लगेच एक्सक्यूज मी, तोपर्यंत मम्मीने लगेच कार्ड लावलं, घेतला कार्ड. एक्सक्यूज मी बोलले की मम्मीने लगेच स्वतःचं कार्ड लावलं.
बोला बोल. हाय न्यासा, काय करतेस? न्यासा काय करतेस? हो, न्यासा अशी एक व्हिडिओग्राफी करते, ते 3D फिरतात ते
ए, मला पण एक दे ना बलून.
राऊंड. सो फायनली आमची पार्टी झालेली आहे आणि birthday party girl. A thank you party.
Thank you, thank you so much.
So आता काय करायचंय?
आता घरी जायचं. आता मामा आईस्क्रीम देणार आहे.
आईस्क्रीम नाही खायचं, आईस्क्रीम चांगलं नसतं. थोडी फिरतं. स्टार्ट.
Dance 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 dance.
तर आमची सगळी मंडळी आता इथे आलेली आहेत आणि आता आम्ही निघतोय सगळे. सो एक लास्ट फोटो घेतो सगळ्यांबरोबर आणि ब्लॉग संपवतो इथे. हे गाईज रेडी?
तू बलून दे, ह्याला बलून दे.
सो ब्लॉग इथेच थांबवतोय. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये गाईज. Bye bye.